आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. अशा प्रकारे घाई गडबडीत का असेना पण आमच्या सुगरणींनी दोन्ही प्रकारचं भोजन तयार केलेलं आहे. तुम्हाला माहीतच आहे, शाकाहारींचे जे काही डबे होते ते एकत्र केले, त्याला फोडणी दिली, थोडी मुगाची डाळ शिजवून घातली आणि बाकी नॉनव्हेजसाठी घरातूनच तयार करून आणलं होतं, फक्त इथं फोडणी दिलेली आहे. आणि अशा प्रकारे झणझणीत लाल रस्सा ह्या ठिकाणी केलेला आहे.
मॅडम मॅडम तुम्हाला तुम्हाला असं असं
तर ह्या बाजूला जी लोक बसलेले आहेत हे सगळे व्हेजवाले आहेत, शुद्ध शाकाहारी. ह्यांनी खास बासुंदी वगैरे आणि काय तुम्हाला माहीत आहे की नेहमीप्रमाणे ह्यांचे डबे एकत्र करून मस्तपैकी फोडणी दिलेले आहे. आणि अशा प्रकारे ह्यांचं स्वादिष्ट व्हेज जेवण सुरू आहे.
अरे शिंदे गुरुजीचं नाव घाला की त्या.
आणि विशेष म्हणजे ज्यांना काय गुडघेदुखीचा त्रास वगैरे आहे ते टेबल वगैरे घेऊन बसलेले आहेत, कोण खुर्चीवर बसलेलं आहे, ज्यांचे गुडघे चांगले आहेत ते पैस मांडी घालून बसलेले आहेत. आणि ह्या बाजूला जे आहेत हे सगळे नॉनव्हेजवाले आहेत, त्यांच्यासाठी आमचे शिंदे सर कोल्हापुरी तडका, हां, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि मस्तपैकी हे काय आता मी म्हणत नाही पण तुम्हाला ओळखतंय सगळं, हां, मस्तपैकी नॉनव्हेज सुक्कं वाढत आहेत.
हे क्वेश्चन
फ्राय बी केलेलं आहे पुढे.
ठीक आहे, बघा त्यांची गडबड आहे. तुम्हाला नेहमीप्रमाणेच ते पहिल्यांदा आलेल्या सगळ्या सहकारी मित्रांना यथेच्छ भोजन देतात, वाढायचं काम करत असतात आणि मग शेवटी ते खात असतात.
होय बापू, टोपण संपवा इकडं.
म्हणजे इतकी त्यांची उत्कृष्ट हातोटी आहे.
हातोटी.
सगळेजण पोट भरून जेवले की त्यांना समाधान मिळतं आणि मला व्हिडिओ काढून समाधान मिळतं. म्हणजे कोणाला कशात कुणाला कशात अशा पद्धतीचे समाधान. हां हां ठीक आहे.
बाजरीची भाकरी आहे.
बघा प्रत्येकानं आपापल्या घरातून भाकरी जे आवडेल ती आणलेलं आहे आणि खायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही देखील असा बेत करा, आवडी पॅलेसला या.
या तुम्ही पण स्वाद घ्यायला या सगळेजण फोटोतले.
हां बोला साहेब, अवताड साहेब मेजर बोला.
हा व्ह्यू बघणारे सगळेजण स्वाद घ्यायला या आजच्या जेवणाचा.
ओके ओके ओके, धन्यवाद.
काय सांगताय?
कवटेकर सर, हां ओके, छान. हां, अशा पद्धतीनं शिंदे सरांच्या आमच्या लगबग, कारण
मी सुद्धा व्हेजच आहे.
आमच्याबरोबर सगळी बसतात पण आपल्याला हे वाटत नाही काही, कारण त्यांची ते शाकाहार आणि माझा शाकाहार.
तेच सगळं पाहत असल्यामुळं त्यांना सगळी गडबड करावी लागते.
अहो तुमची बासुंदी दाखवा, कुठं आहे बासुंदी? काय खाय? अरे वा, छान छान. हा हे बघा, आमच्या सपाटे सरांनी बासुंदी दाखवली तुम्हाला. तेव्हा असला येथेच बेत करायला तुम्ही या, सगळं तुम्ही करून यायचं, किरकोळ आम्ही तुम्हाला सहाय्य करू
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करून या.
माझ्याशिवाय मजा येणार नाही.
आणि कॉन्टॅक्ट करून या, असं तसं येऊ नका. आमची लोक चार दिवस अगोदर सांगतात, आहे का घरात, बर येतो मग, ठीक आहे नेहमीप्रमाणे.
बापू
बसा की.
हो दादा,
हां
हो, बसा की तुम्ही.
बाजरीची भाकरी ठेवल्या, बाजरीची भाकरी ठेवल्या.
ओके, हां बसते सर, शिस्तीने घ्या सर्वदे सर, लाजायचं नाही, मागायचं नाही, पोट भरून.
हो, बोला की. हा, हो, लागत नाही.
बसणार आहे काय?
माजी केंद्र प्रमुख बामणे सर ते देखील आज सहभागी झालेले आहेत. हां
बापू दादाच्या
ओके, हां शिस्तीत घ्या.
बाजरीची भाकरी दादाची करून कुस्करून.
हां कोणी बाजरीची भाकरी आणल्या, कोणी चपात्या आणल्या, कोणी नाचण्याची बातमी. हां आणि हे खास माझं हां तयार करायला लागलेले आहेत.
थांबा, तयार करतो.
ओके, आता माझ्या हातातोंडात भांडे लागणार आहेत. हां आणि विशेष म्हणजे आमच्या सकाळी पुतणीचा फोन आला पुण्याहून, काका आम्ही मेमध्ये येणार आहे. म्हटलं कशाला? आम्हाला चुलीवरचं खायचं आहे. ये बाई, इथं सगळी तयारी केलेली आहे. तेव्हा पुण्याचे देखील लोक येणार आहेत मेमध्ये, तेव्हा तुम्ही देखील ॲडव्हान्समध्ये फोन करून आला तरी चालेल, पण सगळं तुमचं तुम्ही आणायचं. हां नाही नाही तर सगळं तुम्ही करून घाला, नाही जमणार ना. हां हे माझं गरिबाचं ताट बघा, आता ताव मारतो. हां ओके.
ठेवले.
अशा प्रकारे भोजनाचा, वनभोजनाचा यथेच्छ स्वाद घेतल्यानंतर पान सुपारी चा दर्जेदार कार्यक्रम ह्या ठिकाणी सुरू आहे.
<laughs> नाही काय ते वजन आबट आबट काय म्हणते त्या तराजूच असते ते.
आता हे खाऊन पिऊन झाल्यानंतर आता
आबटन काय आबटन म्हणते ना त्याला.
वजनच की, वजन वजन
काही विनोद, चुटकुले विनोद आमचे कवटेकर सांगत आहेत.
चर्चासत्र.
ठीक आहे.
काय पानं आणली यार.
काय करून हाय ते देतं, मग काय करू?
झालेला आहे. हं.
येताना आठवणीनं आणायला लागतं या.
अगदी पानं आणल्यात चांगली आता तिने आज.
अशा पद्धतीनं काही लोकांना गडबड असल्यामुळे काही लोक गेलेले आहेत.
बनारस पानं आणल्या नाही, वाडकर नाही बनारस पानं.
जाऊन देत.
वाढते सांगितलं काय?
कवटेकर सर जरा सांगा एक दोन चार विनोद चुटकुले.
जरा मागे सरकून घ्या.
नाही असू दे, हां एक तर आवाज आला
असं असं त्यांच्या पद्धतीने.
हा आवाज हा
पाहिजे. बोला.
एका दवाखान्यामध्ये पेशंट गेला. पेशंट गेल्यानंतर डॉक्टरनी आत बोलवलं, तपासलं. मग म्हणलं ऑपरेशन करायला पाहिजे. असं ह्या पद्धतीने त्याचं ऑपरेशन करायचं ठरलं. दोन दिवसांनी पुन्हा त्यावर गेला डॉक्टरकडं. डॉक्टरनी त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. तिथं गेल्यानंतर बघितलं तर त्या ऑपरेशनचं जे टेबल होतं त्या टेबलवर एक हार दिसला. हार दिसल्यानंतर त्यांना विचारलं, डॉक्टर टेबलावर हार कशासाठी? डॉक्टर म्हणले काय नाही, एवढं काळजी करू नको,
हा
तुला काय नाही झालं तर मी यशस्वी झालो, हार माझ्यासाठी,
माझ्यासाठी, हा
आणि काय मध्ये काय बिघडलं तर हार तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी.
ओके ओके स्टार्ट. हां स्टार्ट.
नाही नाही, जर फिरवून घेतो, आठवतो
नाही
नाही नाही होते
दुसरं एखादं
या घ्या.
असं घ्यायला लागलेत ना ते ऐक ऐकणाऱ्या लोकांच्याकडे घ्यायला लागले तो.
दुसरं एक.
वेळ खूप झालेला आहे. खरं म्हणजे एक दोनच्या दरम्यान भोजन व्हायला पाहिजे होतं, पण काही कामानिमित्त थोडा आज वेळ झालेला आहे आणि काही लोकांच्या घरगुती अडचणी असल्यामुळं गेलेले आहेत.
हम्म.
पान नको,
ठीक आहे, त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेले.
पान नको.
अशा पद्धतीनं आमच्या दाजींचा हा बटवा.
आमच्या ह्या कार्यक्रमासाठी आवडीचं म्हणजे शिंदे गुरुजींचं खूप मोठं, आपलं हे जाधव गुरुजींचं, शिंदे गुरुजींचं, सर्वांचंच खूप मोठं सहकार्य असतं.
हां बोला. हां,
आणि ह्याच्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे जे आता शूटिंग करतात आणि जे आवडी चॅनलला भरभरून रेकॉर्डिंग करून घेतात असे जाधव गुरुजी यांचे खूप सहकार्य असतं या आमच्या छोट्याशा गेट टुगेदर कार्यक्रमाला. धन्यवाद.
Okay, thank you. थांबा थांबा थांबा, रिपीट अगेन रिपीट अगेन.
धन्यवादाबद्दल धन्यवाद.
हां,
याप्रमाणे नानाने सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद दिले.
सगळे.
त्या धन्यवादाबद्दल नानांना आम्ही पुन्हा धन्यवाद देतो.
ओके. अशा प्रकारे जी काय घरातून भांडी वगैरे काय आली असतील तर ते अशा पद्धतीने सगळे घेऊन जातात.
केळवण आलं.
आज आमच्या आवडीचं सहकार्य चांगलं लाभलेलं आहे. तिनं सर्व भांडी स्वच्छ धुवून घरपोच घेऊन जात आहेत.
चला. केलेला आहे.
जाता जाता अजून एक विनोद सांगा.
हो दाजी, दाजी
हां, तर
जरा कॅप मागे. हां,
सोनापड घ्या.
तुला कुठे ते तर जुने झाले, नवीन आहे, नवीन आहे त्यांचं.
वडील, मुलगा आणि आई असं तिघं एकत्रित बोलत बसलेले असतात आणि आई समजावून काढत समजूत काढत असत्या की
हे घ्या दाजी.
हो, हे हे हो.
बाळा अभ्यास करत जा, चांगला पास होशील, तुला नोकरी लागल, सुंदर बायको मिळेल,
शेजारी.
तू हुशार होशील, तुला सुंदर बायको मिळेल. मग पिंट्याने विचारलं बाबासनी, आईला विचारलं, आमचे बाबा एवढे हुशार आहेत, मग आमच्या बाबाला का मिळाले नाही सुंदर बायको? झालं त्यावेळेपासून बाबा आणि पिंट्या दोघांचं बी तोंड सुजलेली होती.
अरे वा, छान छान छान.